आज माण तालुक्यात सकल मराठा समाजाकडून ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज मराठा आरक्षणासाठी माण तालुक्यातील मराठ्यांनी म्हसवड, गोंदवले, दहिवडी, मोही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव सहभागी झाले होते. दहिवडीमधील रास्ता रोको करणाऱ्या मराठा बांधवांच्या भावना आपल्या माणदेश न्यूजने जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहूयात व्हिडिओ सविस्तरपणे.
अ, दादा कुठं आलाय तुम्ही आणि कुठं चाललाय?
वालचंदनगर.
ओके, तर आता या मराठ्यांना आरक्षण न दिल्यामुळं मराठ्यांनी शांततेच्या मार्गाचं आंदोलन आज रास्ता रोकोमध्ये केलंय. तर तुम्हाला काय सांगायचं या सरकारला, या मराठा भावांना आरक्षण दिलं पाहिजे किंवा कसं काय?
शंभर टक्के दिलंच पाहिजे, पण हे सरकार फसवेगिरी करत आहे, त्याच्यामुळे हे आंदोलन उभं राहावं लागतंय परत एकदा.
आणि त्याच्यामुळं मग सर्वसामान्याला त्रास होतोय, परंतु सर्वसामान्य माणसं सुद्धा मराठ्यांच्या बाजूनच आहेत.
त्रास तर होत आहे बाजूनच आहे, त्याच्यामुळेच आम्ही प्रतिसाद दिला.
ओके, धन्यवाद.
आम्ही पण त्या- तेवढ्यासाठी थांबलोय.
हा हा हा
आम्ही गडबड करत नाही. आ- आंदोलन चाललंय ना, चालू द्या,
बरोबर आहे, मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
धन्यवाद दादा.
तो सगळे सोयरे आज त्यांनी जी आर काढलेला आहे, त्याचं रूपांतर त्यांनी कायद्यात करावं, याच्याकरता आपण आज रस्ता रोको केलेला आहे. हा रस्ता रोको आपण शांततेत करायचा आहे, त्याच्यात कुणालाही त्रास होऊ नये. आंदोलन किंवा आजारी माणसं असेल त्यांना आपण रस्ता काढून द्यायचा आहे. कोणी विद्यार्थी असेल.
ए बोल की. मी आता दुकानात आहे, तू कुठं आहे? ठिकाणी दहिवडीमध्ये उपस्थित आहे.
एक वाजेपर्यंत जरा झालेच पाहिजे.